नमस्कार मित्रांनो, विधवा महिलांसाठी, परित्यक्त्या, घटस्फोटीत एकल महिलांसाठी महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यांना आता सर्व योजनांची माहिती, सर्व योजना एकाच ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यासाठी शासन मदत करणार आहे. तर मग अर्ज कुठे करावा लागणार आहे, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, कोणकोणत्या योजनांचा लाभ शासन या ठिकाणी देणार आहे, त्यामुळे विधवा परित्यक्त्या महिलांना कसा प्रकारे फायदा होणार आहे, तसेच जे दोन जी आर आलेले आहे त्यामध्ये काय माहिती दिलेली आहे, या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, या ठिकाणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त विधवा, परित्यक्ता, एकल महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तरी संपूर्ण माहिती बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता शासन निर्णय आलेला आहे. मिशन वात्सल्य योजनेचा योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील एकल महिलांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी हा दुवा बनणार आहे ही योजना. तर मग ज्या एकल महिला आहे त्यांना विविध योजना आहेत, परंतु त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. तर मग त्या योजना त्यांना मिळवून देण्यासाठी या योजनेमार्फत मदत केल्या जाणार आहे. कोविडच्या काळापासून ही योजना सुरू करण्यात आलेली होती, परंतु त्यावेळेस फक्त विधवा महिलांनाच याचा लाभ मिळत होता. आता विधवा महिलांसोबत परित्यक्त्या महिलांनासुद्धा म्हणजे घटस्फोटीत एकल महिलांनासुद्धा या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. जी आर आलेला आहे बघा. शासन आपल्या दारी या संकल्पनेनुसार मिशन वात्सल्य योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचा दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. कोविड नाईन्टीनच्या प्रादुर्भावामुळे विधवा झालेल्या महिलांचे योग्य पुनर्वसन करण्याच्या अनुषंगाने व त्यांना त्यांचे न्याय हक्क अबाधित राखण्याच्या अनुषंगाने विधवा महिला, अनाथ बालके यांच्या कुटुंबियांना प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्या पुनर्वसनासाठी सुरू असलेल्या शासकीय योजनांचा लाभ उपलब्ध करण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित तालुकास्तरीय समिती स्थापन करून त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक सहा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सध्या स्थितीत कोविड नाईन्टीनचा प्रादुर्भाव कमी असला तरी राज्यातील सर्व विधवा परित्यक्त्या महिलांना त्यांचे वारस प्रमाणपत्र काढणे, मालमत्तेचे हक्क अधिकार मिळवून देणे, त्यांच्यासाठी पुढील काळात ठोस कार्यक्रम आखणे, शासनाच्या विविध विभागाच्या योजनांचा त्या फायदा त्यांना मिळवून देणे, म्हणजे शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्यांचा फायदा मिळवून देणे, स्तरावरील विविध शासकीय व स्वयंसेवी संस्थांशी समन्वय साधणे, यासाठी संदर्भ क्रमांक सहाचे शासन निर्णयान्वये लागू केलेल्या मिशन वात्सल्य या योजनेची व्याप्ती वाढवण्याबाबत शासनाने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता, सदर मिशन वात्सल्य योजनेची व्याप्ती वाढवून सदर योजनेचा लाभ राज्यातील सर्व विधवा परित्यक्त्या म्हणजे घटस्फोटित महिलांना देण्यास या शासनाने निर्णय या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे यामध्ये काय करणार आहे, तर हे ज्या काही महिला आहेत विधवा महिला आहेत, परित्यक्त्या महिला आहेत, घटस्फोटित महिला आहेत, त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून त्यांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित मिशन वात्सल्य या योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर मग सदर शासन निर्णय तुम्ही Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. दुसरा शासन निर्णय मिशन वात्सल्य, मिशन शक्ती व तत्सम अन्य केंद्र पुरस्कृत योजनांमधील बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणाऱ्या मनुष्यबळाचे मानधन, वेतन व्यतिरिक्त सेवा शुल्क, जी एस टी व इतर अनुषंगिक बाबीकरिता येणारा खर्च भागवण्यासाठी नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. बघा, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचा बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा जी आर आहे. म्हणजे या ठिकाणी ही योजना राबवताना निधीची सुद्धा कमतरता पडू दिली जाणार नाही. त्यामुळे ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने राबवण्यात येणार आहे. खर्च भागवण्यासाठी खालीलप्रमाणे लेखाशीर्ष मंजूर करण्यात आलेले आहे. ग-, विभागामार्फत ही पैसे मंजूर करण्यात आलेले आहे. सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, संचा-, संचालन प्रशासन, महिला व बालविकास, मिशन शक्ती, मिशन वात्सल्य हे जे काही योजना आहेत त्यांच्यासाठी ह्या हा निधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर मग शासनाने तसेच महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्या पुढाकाराने ही योजना मंत्रिमंडळात मंजूर करण्यात आलेली आहे आणि जी आर सुद्धा आलेला आहे. तर मग या योजनेसाठी जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल या योजनेतून तर त्यासाठी शिबिरे राबवण्यात येणार आहे. जर शिबिरे राबवले नाही, तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर कोठे करसाल, तर ज्या विविध योजना असतात त्यासाठी आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि अंगणवाडी सेविका तुम्ही ज्या योजनेचा लाभ घेताय त्याप्रमाणे त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. तसेच कोणकोणत्या योजनांचा लाभ घेऊ शकतात विधवा महिला तसेच घटस्फोटित महिला, तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यामध्ये बघा पंधराशे रुपये दरमहा दिले जातात. मग यासाठी तहसील कार्यालयात तुम्हाला या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे, नोंदणी करावं लागणार आहे. तेथूनच तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे मिळणार आहे. तसेच बालसंगोपन योजना, बालसंगोपन योजनेमध्ये विधवा महिलांचे जे मुलं असतात, दोन मुलांना दर महिन्याला दोन हजार दोनशे पन्नास रुपये मिळतात अठरा वर्षाचे होईपर्यंत. तर ज्या विधवा महिला आहेत त्यांनी बालसंगोपन योजनेचा त्यांच्या मुलांसाठी अर्ज करून देणे गरजेचे आहे. म्हणजे त्यांच्या शिक्षणासाठी हे दोन हजार दोनशे पन्नास रुपये दरमहा दिले जातात. अतिशय चांगली अशी योजना आहे. सर्व विधवा महिलांनी त्यांच्या मुलांसाठी ही योजना घेणे गरजेचे आहे. म्हणजे त्यांच्या शिक्षणाचा खर्च त्यातून भागणार आहे. दोन मुलांसाठी ही योजना लागू राहील. तसेच शासनाच्या वतीने घरकुल योजना राबवल्या जातात. त्यामध्ये विधवा आणि परित्यक्त्या महिलांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाते आणि त्यानुसार त्यांना ही योजना मिळवून दिली जाते. परंतु आधी प काही कागदपत्रे किंवा अपुरे असल्यामुळे मिळत नव्हते, तर आता तसे होणार नाही. शिबिर राबवले जाणार आहे, तिथल्या तिथं तुम्हाला या सर्व योजनांचा लाभ दिला जाणार आहे. तसेच पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्यामार्फत वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. त्यामध्ये सुद्धा विधवा महिला, घटस्फोटित महिला यांना प्राधान्याने ज्या काही शेष फंडातून वस्तू दिले जातात, साहित्य दिले जाते, ते या महिलांसाठी दिले जाते. जसे झेरॉक्स मशीन, पिठाची गिरणी, शिलाई मशीन यासारख्या सर्व ज्या काही वस्तू असतात त्या या महिलांना दिल्या जा दिल्या जातात आणि आता त्या प्राधान्याने दिल्या जाणार आहे. त्या योजनेची माहिती नसल्यामुळे या ठिकाणी या महिलांना ते साहित्य मिळत नाही, त्या वंचित राहतात, परंतु आता दिले जाणार आहे. तसेच कर्ज योजना असतात विधवा महिलांसाठी, परित्यक्त्या महिलांसाठी, त्यामध्ये त्या त्यांचा व्यवसाय करू शकतात, तसेच इतर त्यांच्या कामासाठी ते वापरू शकतात. बचत गट सवलत योजना त्यामध्ये सुद्धा विधवा महिलांसाठी असते. इतर शासनाच्या योजना ज्या विधवा महिलांसाठी, परित्यक्त्यांसाठी असते त्या शिबिरांमध्ये ह्या सांगण्यात येणार आहे की तुम्ही कोणत्या योजनेतून लाभ घेऊ शकता. मग तसेच काही कागदपत्रे असतात महत्त्वाची, तर ती कागदपत्रे तुमच्याकडे नसतील तर ते ज्यावेळेस हे शिबिर आयोजित केलं जाईल किंवा शासन आपल्या दारी मिशन वात्सल्य योजनेमार्फत तुमच्यापर्यंत हे अधिकारी पोहोचतील तर त्यावेळेस तुम्ही त्यांच्यामार्फत सर्व कागदपत्रे काढून घेऊ शकता. तसेच कागदपत्रे मग कोणकोणती लागणार आहे, तर विधवा महिलांना जर कुठल्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आधार कार्ड लागतं, पॅन कार्ड लागतं, रेशन कार्ड लागतं आणि पतीचा मृत्यूचा दाखला लागेल, उत्पन्नाचा दाखला लागेल, जातीचे प्रमाणपत्र लागेल, रहिवासी दाखला लागेल. आणि जर तुम्हाला शासकीय नोकरीत किंवा एखाद्या ठिकाणी काम करायचं असेल, नोकरी करायची असेल तर तुम्हाला शाळा सोडल्याचे, शिकल्याचे तुम्ही काय जे प्रमाणपत्र असेल ते पण लागू शकतात. तसेच मुलांसाठी बालसंगोपन योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर मुलाचे बर्थ सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागणार आहे. आणि विधवा घटस्फोटीत महिलांसाठी त्या ठिकाणी तुम्हाला काय लागणार आहे तर Aadhaar card, PAN card, ration card, घटस्फोटीत प्रमाणपत्र लागणार आहे, घटस्फोट प्रमाणपत्र लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, शाळा प्रमाणपत्र. तुम्हाला जर कुठं नोकरी करायची असेल तर त्या ठिकाणी या योजनेचा लाभ घेताना या सर्व कागदपत्रांचा तुम्हाला उपयोग होणार आहे. तर मिशन वात्सल्य या योजनेअंतर्गत तुम्ही लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, जास्तीत जास्त विधवा महिलांपर्यंत, घटस्फोटित महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना या व्हिडिओमधून माहिती मिळून ते या योजनांचे लाभ घेतील, त्यांना फायदा होईल. तर आपल्या जवळपास कोण नातेवाईक असतील शेजारी असतील अशा महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना या योजनेची माहिती द्या. लवकरच या योजना सुरू होणार आहेत आणि सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसील कार्यालय या ठिकाणी ह्या योजना सुरू आहेत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या योजनांचा लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट या योजनेविषयी तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.